राज्यातील nagar parishad आणि nagar panchayat निवडणुकीची घोषणा जाहीर करण्यात आली आहे आणि त्यानंतर राज्यातील राजकीय वर्तुळात एक नवं वादळ उठलंय. निवडणूक आयोगानं निवडणुकीची तारीख जाहीर केल्यानंतर सत्ताधारी महायुती आणि विरोधकांमध्ये जागा वाटपाच्या चर्चांना आता वेग आलाय. महाविकास आघाडी आणि महायुतीच्या गटात सध्या गुपचूप वाद सुद्धा सुरू आहेत, ज्यामुळे आगामी निवडणुकीतील रंजकतेचा अंदाज लागतोय. महाविकास आघाडीत असलेली सबुरीची रणनीती सध्या चर्चेचा विषय बनली आहे. विरोधक आता एकत्र येण्याचा प्रयत्न करत असताना त्यांचा आत्मविश्वास अधिक वाढलेला सुद्धा पाहायला मिळतोय, परंतु महायुतीत स्वबळावरून रण सुरू झाल्याचं चित्र सुद्धा दिसतंय. सगळं सविस्तर आज बोलणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. राज्यातील nagar parishad आणि नगर पंचायतच्या निवडणुकीची तारीख आता जाहीर करण्यात आली आहे आणि ती झाल्यानंतर राज्यातील राजकीय वातावरण वेगानं उलथापालथ होऊ लागलंय. निवडणूक आयोगानं निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्यानंतर सत्ताधारी महायुती आणि विरोधकांमध्ये जागा वाटपावर चर्चा सुरू झाली आहे. महाविकास आघाडी सध्या सबुरीचे धोरण स्वीकारत असली तरी महायुतीत स्वबळावरून रण पेटल्याचं चित्र सुद्धा पाहायला मिळत आहे. महायुतीत जागा मिळवण्यासाठी जोरदार लढाई सुरू असून नगराध्यक्ष पदावरही दावे केले जात आहेत. दोन्ही गटांच्या राजकीय चर्चांमुळे आगामी निवडणुकीची दिशा ठरणार आहे. बुलढाणा जिल्ह्यात महायुतीत पुन्हा एकदा जागा वाटपावरूनच तणाव निर्माण झालाय. चिखलीचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार sanjay gaikwad यांनी चिखली नगरपालिकेचे महापौरपद शिवसेनेला देण्याची मागणी केली आहे आणि यासह त्यांनी बुलढाणा महापालिकेचे महापौरपद भाजपला देण्याचा प्रस्ताव सुद्धा सादर केलाय. असं जरी असलं तरी भाजपनं या प्रस्तावाला स्पष्ट शब्दात फेटाळलंय. भाजपनं चिखली नगरपालिकेतील महापौरपद शिवसेनेला देण्याची संधी स्वीकारण्यास नकार दिलाय आणि यामुळेच महायुतीतील सहकार्य आणि समन्वयावर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय आणि आगामी निवडणुकीसाठी पक्षांमध्ये असंतोष दिसून येतोय. दुसरीकडे चिखलीत पूर्वी महापौरपद भाजपकडे असताना महायुतीत जागा वाटपावरून संघर्ष निर्माण झालाय. भाजपनं आम्ही असलेली जागा सोडणार नाही अशी ठाम भूमिका घेतली आहे. भाजप जिल्हाध्यक्ष vijayraj shinde यांनी या संदर्भात सांगितलं आहे की चिखलीत महापौर आमचाच होता, त्यामुळे ती जागा मागण्याचा अधिकार शिवसेनेला नाहीये. सिटिंग गेटिंग हा महायुतीचा फॉर्म्युला ठरला आहे. त्याबरोबरच vijayraj shinde यांनी पुढे स्पष्ट केले की बुलढाणा महापालिकेच्या महापौर पदावर चर्चा होऊ शकते, पण चिखलीतील महापौर पदावर आमचा हक्क कायम आहे. त्यामुळे महायुतीमध्ये चिखली महापौर पदावर भाजप आणि शिवसेनेमध्ये तणाव वाढल्याचं पाहायला मिळतंय. या तणावामुळे महायुतीतील सहकार्यावर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. भाजप आणि शिवसेना यांच्यात होणारी या प्रकारची वादविवाद आगामी निवडणुकीच्या दृष्टीनं महत्वाची ठरू शकते. यामुळे राजकीय समीकरणामध्ये फेरबदल होण्याची सुद्धा शक्यता आहे. चिखलीतील महापौर पदावरून महायुतीत तणाव उफाळून आलाय. आमदार sanjay gaikwad यांनी भाजपवर असमानतेचा आरोप करत त्यांना सुनावला आहे.
महायुती करायची असेल तर जागा सन्मानानं सोडाव्या लागतील, तुम्ही म्हणाल तसं तर चालणार नाहीये, असं गायकवाड यांनी भाजपला ठणकावलंय. आणि त्याचवेळी गायकवाड यांनी चिखली महापौरपद सोडून त्या बदल्यात भाजपला बुलढाणा महापालिकेचं महापौरपद देण्याचं डील सुचवलंय. त्यामुळे महायुतीतील संबंध आणखीन ताणले गेले असून जागा वाटपावरून भाजप आणि शिवसेनेत तणाव वाढल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. महायुतीत सध्या सुरू असलेली जागा वाटपाची वादविवाद आणि गायकवाड यांच्या आरोपामुळे आगामी निवडणुकीतील आंतरपक्षीय संबंधावर प्रश्नचिन्ह उभं राहिले. जर हे वाद सोडवले नाहीत तर महायुतीतील सहकार्यावर मोठा परिणाम होऊ शकतो आणि हे राजकीय समीकरणांवर मोठा परिणाम करू शकतं. चिखली महापौर पदावर सुरू असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर भाजप जिल्हाध्यक्ष vijayraj shinde यांनी आमदार sanjay gaikwad यांच्या बुलढाणा महापालिकेच्या महापौर पदाची ऑफरवर जोरदार पलटवार केलाय. गायकवाड यांनी बुलढाणा महापालिकेच्या महापौर पदाची ऑफर सुचवली होती, त्यावर vijayraj shinde म्हणाले की बुलढाण्याची ऑफर देण्याचा अधिकार गायकवाडांना कोणी दिला, असं प्रश्न उपस्थित करत त्यांनी स्पष्ट केलंय की आतापर्यंत पंचवीस वर्षांमध्ये या जिल्ह्यात महापौर भाजप किंवा शिवसेनेचा झालेलाच नाही. vijayraj shinde यांचं हे वक्तव्य महायुतीतील अंतर्गत मतभेद आणि असमाधान अधिक गडद करत आहे. याशिवाय शिंदे यांनी महापौर पदाबाबत स्पष्टपणे सांगितले की निवडणुकीनंतर ज्या पक्षाचे नगरसेवक जास्त असतील त्यांचाच महापौर होईल. या विधानातून महापालिकेच्या महापौर पदावर कोणतीही तडजोडीचं धोरण न ठेवण्याची भाजपची ठाम भूमिका आता उघड झाली आहे. महायुतीतील समन्वयाचे दावे जर एक दिलानं स्थानिक निवडणुका लढण्याचे असले तरी जागा वाटपाचा प्रश्न पुन्हा महत्त्वाचा ठरतोय. भाजप आणि शिवसेना यांच्यातील संघर्ष आणि स्थानिक पातळीवरील वाद आगामी निवडणुकीतील राजकीय समीकरणांचा चेहरा ठरवू शकतात. महायुतीतील प्रत्येक घटक आपापली स्वबळाची व महापौर पदाची मागणी करत आहे, ज्यामुळे तणाव अधिकच वाढत चाललाय. राजकीय वर्तुळात या वादामुळे आगामी निवडणुकीची तयारी आणि महायुतीचा भविष्यकालीन धोरण सुद्धा प्रभावित होईल. महायुतीमध्ये सध्या सुरू असलेल्या जागा वाटपाच्या वादावर तुम्ही काय विचार करता? गायकवाड आणि शिंदे यांच्यातील संघर्ष आणि महापौर पदावरचे दावे महायुतीच्या एकतेला कसे प्रभावित करू शकतात? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.